shri swami samrth. या व्हिडिओमध्ये आपण आषाढ अमावस्याबद्दल म्हणजेच दीप अमावस्याबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. आषाढ अमावस्येला दीपपूजनाचे महत्त्व आहे. त्याप्रमाणेच प्रत्येक अमावस्येला वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. ही पूजा म्हणजे येत्या श्रावणाच्या स्वागताची तयारी आहे. या दिवशी पिठाच्या किंवा बाजरीचा दिवा दक्षिण दिशेला पितरांसाठी लावला जातो. भारतात काही ठिकाणी आषाढ अमावस्येला तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालतात. या दिवशी एखादे झाड लावल्यास ग्रहदोष देखील शांत होतो. या दिवशी घरामध्ये दीपपूजन केल्याने कुटुंबात सदैव सुख समृद्धी नांदते. महिलांनी या दिवशी सकाळीच घरातील दिवे, निरंजन, समई, लामण स्वच्छ करून ठेवावे. तसेच सर्व दिवे पाटावर मांडून त्यांची पूजा करावी. पाटाभोवती रांगोळी काढून सुवासिक फुलांनी त्यांची सजावट करावी. सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून दीप प्रज्वलित करावे. अशा प्रकारे आषाढी दीप अमावस्या साजरी करण्यात येते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्यांची पूजा करण्यात येते. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. तर अनेकजण कणकेचे उकडलेले गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती करण्यात येते. शुभंकरोती ही प्रार्थना करून लहान मुलांना सायंकाळी ओवाळलं जातं. लहान मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे असं मानलं जातं, म्हणून या दिवशी त्यांना ओवाळण्यात येते. दीप अमावास्येला घरातील दिव्यांची पूजा केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच आपल्या जीवनातील भय, भीती, अंधार, क्लेश दूर होतो असं त्यामागचं शास्त्र आहे. तर सर्वांनी अशा प्रकारे दीप अमावस्या साजरी करून घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण करावे. shri swami samrth. जय जय स्वामी समर्थ.